दरवर्षीप्रमाणे अखिल दाभोळखाडी भोई समाजाच्या वतीने वार्षिक कौटुंबिक स्नेहसंमेलन व सत्यनारायणाच्या पूजेचं आयोजन पाच जानेवारी रोजी कळवा गावदेवी मैदान येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महिलांसाठी खास हळदी कुंकू व सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये पैठणीची मेजवानी हे विशेष आकर्षण होतं. तसेच भोई समाजातील बांधवांना उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख मान्यवर नामदार श्री योगेश कदम, महसूल ग्रामीण विकास पंचायत राज्य अन्न नागरी पुरवठा संरक्षण अन्न व औषध प्रशासन राज्यमंत्री यांच्या हस्ते नववर्षाची दिनदर्शिका दोन हजार पंचवीस प्रकाशन करण्यात आले. यावेळी कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे साहेब, सौ लताताई पाटील कल्याण जिल्हा महिला संघटक, गणेश साळवी कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्र संघटक, शांताराम जाधव अध्यक्ष, मुरलीधर खडपेकर उपाध्यक्ष, रामचंद्र पडवळ सचिव, प्रभाकर दिवेकर खजिनदार, दत्ताराम पडवळ सहखजिनदार, प्रमुख मार्गदर्शक आर आर जाधव, भावाशेठ भालेकर, शांताराम जाधव, कृष्णा महाकाळ, अरविंद सैतावाडेकर, कार्याध्यक्ष शिवसेना विभाग प्रमुख कळवा संजय पडवळ, प्रवीण सैतावडेकर आणि गोलकोट सातगाव, गंगाई सातगाव कारूळ सर्व समाजाचे बांधव या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दाभोळखाडी भोई समाजाशी किंवा भोई समाजाशी सन्माननीय रामनाथ भाईंपासून आमचे अतिशय घनिष्ठाचे संबंध राहिलेले आहेत. कोकणामध्ये हा समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि अनेक समस्यांना तोंड देत असताना या समाजाच्या पाठीशी उभं राहायचं काम शिवसेनेच्या माध्यमातून नेहमी राह राहिलेलं आहे आणि ह्या पुढे देखील राहील. आज महायुतीच्या माध्यमातून ह्या समाजाला जास्तीत जास्त न्याय द्यायचा प्रयत्न आमचा असणार आहे. मंत्री म्हणून अर्थातच माझ्यावरती जी ठराविक जबाबदारी आहे त्यामार्फत देखील ह्या समाजाला नक्कीच न्याय द्यायचं काम मी करेनच, परंतु एकंदरीत महायुती सरकारच्या मार्फत आज सन्माननीय शिंदे साहेबांचे देखील प्रत्येक गोष्टींवरती समाजावरती बारीक लक्ष असतं आणि नक्कीच ह्या समाजाच्या बाबतीमध्ये मी मगाशी देखील बोलत असताना उल्लेख केला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत असलेला हा समाज होता. आरमारमध्ये आरमार उभं करत असताना ह्या समाजाने सिंहाचा वाटा उचलला होता आणि असं ऐतिहासिक असलेल्या या समाजाला नक्कीच न्याय भविष्यामध्ये द्यायचं काम हे आपल्या शिंदे समाजामार्फत शिवसेनेमार्फत शंभर टक्के होईल.